अंबरनाथमध्ये पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा जो उड्डाण पूल आहे त्या ठिकाणी एका भरधाव चारचाकी वाहनाने अनेक दुचाकींना उडवलं आहे. मी सध्या त्याच ठिकाणी आहे. आज अ, रात्रीच्या सुमारास सात साडेसातच्या सुमारास या ठिकाणी एका भरधाव अ, चारचाकी वाहनाने अनेक दुचाकींना उडवलं. त्यामध्ये चार जण हे जागीच मृत्यू झाले तर अनेक जण जखमी आहेत. सध्या जखमींवर अ, खाजगी आणि मध्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ह्या ठिकाणी जर आपण बघितलं, शिंदे गटाचे शिवसेना जे उमेदवार आहेत किरण चौबे हे देखील ह्या गाडीमध्ये होते आणि ते प्रचारासाठी जात होते. मात्र प्रचाराला उशीर झाल्याने ही भरधाव जी चारचाकी वाहन होती ती अ, अनेक दुचाकींना ह्या ठिकाणी उडवलं, चिरडलं आणि त्यामध्ये अ, चार जणांचा हा जागीच मृत्यू झाला आहे. आपण जर बघितलं अक्षरशः अ, या ठिकाणी प- चारचाकी जी वाहन होती आणि ती अ, दुचाकी होती ती ह्या दुचाकीला धडक दिल्यानंतर ती दुचाकी होती ती या उड्डाणपुलाच्या खाली गेली आणि त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला आहे. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, वाहतूक कोंडी देखील झाली होती. मात्र घटनेचा अधिक तपास हा पोलीस करत आहेत, कारण की अ, जे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत किरण चौबे ते देखील या चारचाकी वाहनामध्ये होते. सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र अनेक अ, जे अ, दुचाकी आहेत त्यांना अ, चिरडल्यानंतर जे जखमी आहेत सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि या अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झाला. मात्र अपघात भीषण होता आणि अ, चारचाकी जी वाहन होती जी अ, प्रचारासाठी जात होती किरण चौबे यांच्या आणि प्रचाराला उशीर झाल्याने जी अ, या ठिकाणी भरधाव होते आणि भरधाव अ, दुचाकींनी विरुद्ध दिशेने या ठिकाणी आल्यानंतर ज्या चारचाकी वाहन आहेत ते अंबरनाथहून अ, हुतात्मा चौकात ठिकाणी जात होते आणि त्या विरुद्ध दिशेने आल्यानंतर ह्या चारचाकी वाहनांना उडवलं आणि त्यामध्ये चार जणांचा सध्या मृत्यू झाला आहे. सध्या घटनेचा पोलीस तपास करत आहेत आणि तपास केल्यानंतरच स- सत्य समोर येईल. Mayur Jadhav, T V nine Marathi, Ambernath.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.